जालन्यात सुरक्षा रक्षकांच्या मारहाणीत संशयित चोराचा मृत्यू. जालन्याच्या अंबड तालुक्यातील रोहिलागड येथील घटना. अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संशयित आरोपींच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या तीन संशयितांना अंबड पोलिसांनी घेतलंय ताब्यात. जालन्यात सुरक्षा रक्षकांच्या मारहाणीत संशयित चोराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. जालन्याच्या अंबड तालुक्यातील रोहिलागड येथील ही घटना घडली असून उत्तमराव देवराव काळे असं मैताचं नाव आहे. बीड येथील चार पारधी चोरटे हे जालन्याच्या अंबड तालुक्यातील रोहिलागड येथील टाटा सोलर पॉवर प्लांटच्या तांब्याची केबल चोरण्याकरिता सेक्टर 16 प्लांटमध्ये गेले होते. त्यावेळी प्लांट बाहेर तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्या चोरट्यांना थांबविण्याचा प्रयत्न केला. यावेळी चार पैकी तीन चोरटे पळून गेले, तर एक चोरटा सुरक्षा रक्षकांच्या हाती लागला. यावेळी संशयित चोरटा उत्तमराव काळे याला सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली. या मारहाणीत उत्तमराव काळे हा इसम गंभीररित्या जखमी झाला. सदर जखमी इसमावर रुग्णालयात उपचार सुरू असतानाच उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलिसांनी तीन संशयित आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.